जर हे काम 8 दिवसात नाही झालं तर 28 तारखेला आम्ही या रूपाभवानी चौकाच्या अलीकडं पलीकडं कुठं तर आम्ही रस्ता रोको करणार आहे.
संत गजानन महाराज पालखीपूर्वी रस्त्यांची दयनीय अवस्था. 29 जून रोजी संत गजानन महाराज पालखी सोलापुरातील तुळजापूर नाका येथे येणार असताना त्या परिसरात प्रचंड अस्वच्छता आहे. कचरा, माती, खड्डे, फुटलेले मॅनहोल, बंद दिवे आणि दुर्गंधीनं व्यापलेलं वातावरण. रूपा भवानी चौक ते विश्रांती चौक दरम्यान पावसाळी गटारांची सफाई न झाल्यामुळे पाणी साचत आहे. वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून हजारो वारकऱ्यांच्या सोयीसाठी तातडीनं साफसफाई, डांबरीकरण आणि दुरुस्त्यांची मागणी करण्यात आली आहे. कामे 27 जूनपर्यंत पूर्ण न झाल्यास रस्ता रोको आंदोलनाचा इशारा सुरेश पाटील यांनी दिली.
आषाढी एकादशी जवळ येत आहे, त्या निमित्तानं आमच्या सोलापूर शहरामध्ये संत शेगाव महाराजांचं पालखी 30 जूनला या ठिकाणी सोलापुरात येणार आहे. सकाळी 9 वाजता आमच्या तुळजापूर नाक्यापासून ते रूपाभवानी चौकमध्ये आमचे माननीय आयुक्त ओंबासे साहेब व सर्व अतिरिक्त आयुक्त, पोलीस आयुक्त आमचे एम राजकुमार साहेब या ठिकाणी महापूजा केला जातो. पण ज्या ठिकाणी महापूजा केला जाणार आहे त्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. अनेक लोक या ठिकाणी महाप्रसाद, फराळ वगैरे वाटप असतं आहे. त्यामुळं या ठिकाणी बसून फराळ वगैरे करताना त्या डम्पिंग स्टेशन कचऱ्याच्या ह्याच्यामधनं घाणीचं साम्राज्य असल्यानं वास मारत आहे. त्या कुठल्याही वारकरी आमचे जे शेगाववरनं आणि अनेक खेडोपाड्यावरनं त्या ह्याच्यामध्ये असणार आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीचं त्रास होऊ नये किंवा रोगराई होऊ नये, त्यासाठी या परिसरामध्ये सर्व साफसफाई, स्वच्छता आणि DDT फवारणी, धुरावणी, जेणेकरून कुठलेही रोगराई होऊ नये यासाठी हे करावं. जर हे काम 8 दिवसात नाही झालं तर 28 तारखेला आम्ही या रूपाभवानी चौकाच्या अलीकडं पलीकडं कुठं तर आम्ही रस्ता रोको करणार आहे. ते करण्यात येऊ नये म्हणून आयुक्त साहेबांना विनंती आहे, पोलीस आयुक्त साहेबांना बी विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना पण विनंती आहे, आपण या भागाकडे लक्ष देऊन पालखी मिरवणुकीचा मार्ग 2 दिवस सोलापुरात असताना या सर्व मार्गावर व्यवस्थित काम झालं पाहिजे, एवढंच कळकळीची विनंती करतो. जर झालं नाही तर आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करणार आहे.